स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
मतदारसंघातला माणूस आहे ह्याचं काही घेणं देणं नाही, कुठल्या राज्यातला माणूस आहे ह्याचं काही घेणं देणं नाही. तुम्ही त्या आलेल्या पेशंटचं काम सुरू करता, सकाळची सुरुवातच तुमची 5-50 जणांच्या जीवनाच्या निगडीत असणारी आयुष्याच्या महत्वाच्या प्रश्नावर मदत करण्यापासूनच सुरुवात होते. निश्चितपणाने आम्हाला याचा अभिमान आहे की ज्या पद्धतीनं अजित दादा काम करतायत आमचे, त्या बरोबरीनंच किंबहुना नामदार मुश्रीफ साहेब सुद्धा आपलं काम करतात. सकाळी 6 पासून सुरू होतं हा प्रवास राजकारणाचा, समाजकारणाचा, आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याचं समाधान करणं, वैद्यकीय सेवा अडचणीच्या काळात जीव धोक्यात आलेला असतो, अशा वेळेला केलेली मदत निश्चितपणानं कुठलाही माणूस विसरू शकत नाही. आणि मला वाटतंय मुश्रीफ साहेबांच्या मागं ह्या गोरगरिबांचा आणि या सर्वांचा जो दुवा आहे तो निश्चितपणाने महत्वाचा आहे. आणि मुश्रीफ साहेबांच्यावर कितीही प्रहार कुणीही करू दे, कुणीही कितीही प्रहार करू दे, प्रत्येक विधानसभेला ते नाटक असतं, पण मुश्रीफ साहेबांना कधीही धक्का लागलेला नाही. हा त्यामागचा एक महत्वाचं कारण आहे की गोरगरिबांचा दुवा आणि सर्वसामान्यांची सेवा हे मुश्रीफ साहेबांचे एक ब्रीद आहे आणि त्यानुसार मुश्रीफ साहेब काम करतात. आज मुश्रीफ साहेबांच्या हस्ते या कार्यकर्त्यांना आमच्या पक्षात प्रवेश दिला जातोय. निश्चितपणानं प्रवेश ज्यांना आम्ही देतोय त्यांची कमी जास्त उंची असेल, पण एखाद्या कामाची जो ज्याच्या हस्ते ते काम करायचं असतं त्याची उंची मात्र निश्चितपणाने लोक बघत असतात. आज मुश्रीफ साहेबांच्यामुळं आमच्या या कार्यक्रमाची एक उंची फार मोठी आहे. आणि एक सर्वसामान्यांचे काम करणारे हे कार्यकर्ते आज व्यासपीठावर या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या मुश्रीफ साहेबांचं तर स्वागत झालेलं आहे शब्द सुमनाने, परंतु त्यांच्याबरोबर इथं उपस्थित असणारे आमचे शहर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर, आमचे कार्याध्यक्ष जलीलभाई बागवान, मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष माधवजी दगडे, तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, आमच्या प्रदेशचे उपाध्यक्ष विष्णू माने, प्रदेशचे दुसरे सरचिटणीस माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, त्या ठिकाणी सांगली विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष वीरेंद्र थोरात आणि आमचे उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष हर्षलजी सावंत, त्याचबरोबर आमच्या ज्यांनी प्रास्ताविक केलं त्या आमच्या महिला अध्यक्षा राधिकाताई, आमच्या मिरज शहराच्या अध्यक्षा शीतलताई, कुपवाडच्या अध्यक्षा जगन्नाथ मॅडम आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे माजी नगरसेवक, नगरसेविका आणि जे प्रवेश करतायत त्या सर्वांची नावं मी घेऊ शकत नाही, पण काही प्रमुखांची नावं मात्र निश्चितपणाने या उल्लेख करावं लागेल. आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांसमोर असणारे ज्यांनी इतर पक्षात काम केलं, मी त्या पक्षाची मापं काढणार नाही, त्यांचं नावही घेणार नाही, कारण त्यांचा तो भूतकाळ होता. भूतकाळाचा सारखा खुले बसण्याचा अर्थ नाही. फक्त एकच झालं, भूतकाळात त्यांनी केलेल्या कामाचा अनुभव आणि त्यांना लक्षात आलं की आपण चुकीच्या मार्गाने चाललोय, आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळणार, आपल्याला योग्य ताकद मिळणार, आणि म्हणून त्यांनी हा विचार केला. ते आज या ठिकाणी कोबी उबाठाचे शहर अध्यक्ष म्हणून काम करणारे चंद्रकांत मैगुडे आपल्या सर्वांसमक्ष त्यांचा आज पक्षप्रवेश होतोय. त्याचबरोबर त्या ठिकाणी शिंदे सेनेचे शहर अध्यक्ष विजय शिंदे यांनी सुद्धा हा धाडसी निर्णय केला, त्यामुळे त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये असणारे महत्वाची पदं भूषवणारे या ठिकाणी ईश्वर जनवाडे हे सुद्धा आज आपल्या पक्षात प्रवेश करतायत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कामात, प्रत्येक कार्यात, शहराच्या प्रत्येक जबाबदारीत असणारे आमचे संदीप कबाडे, संदीप कबाडेंनी सुद्धा निर्णय केला आहे, त्यांचंही या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. डॉक्टर कोरणे आणि किरण कांबळे यांनी सुद्धा या ठिकाणी हा निर्णय केला आहे, त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर मिरज शहराच्या उबाठाच्या अध्यक्षा नीताताई आवटी यांनी सुद्धा आपल्याकडे पक्षप्रवेश होतोय त्यांचा, ते येत आहेत 2च मिनिटात आणि त्यांचंही त्या ठिकाणी मी स्वागत करतो. आदरणीय आता ज्यांचं नाव घेतलं मी डॉक्टर कोरणे, त्यांच्या सुयोग्य पत्नी सुद्धा आज आपल्या या ठिकाणी कार्यक्रमात आहेत आणि त्या सुद्धा प्रवेश करणार आहेत. या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या माजी नगरसेविका पारधी मॅडम असतील, माजी नगरसेविका सुरेखाताई कांबळे, खरं तर आमच्याबरोबर सहकारी म्हणून त्यांनी काम केले, पण मला काय माहिती आज त्यांचं प्रॉपर त्यांचं नावच लक्षात येईना झालं होतं, कारण बऱ्याच दिवसांनी त्या भेटतायत मला. त्याचबरोबर आमच्या महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशच्या उपाध्यक्षा हे संघटक सचिव सुवर्णाताई पाटील असतील, जुबेदा भाभी असतील, आयशा भाभी असतील, कार्याध्यक्ष आमच्या जिल्ह्याच्या, आमच्या सरपंच निगार असेल, दुसऱ्या सरपंच हिना मीरा नदाफ असतील आणि जयश्री पाटील असतील, स्मृती हिंगणगे असतील आमच्या युवतीच्या अध्यक्षा, असे सर्वजण मान्यवर आपण आहात, आपणही सर्व मान्यवर आहात. सर्वांची नावं मी घेत नाही, फक्त नावं नाही घेतली म्हणून तुम्ही नाराज होऊ नका. आता प्रवेश झालेल्यांना मी सांगतो की आमच्या पक्षात जरा फार व्यवस्थितपणानं कार्यक्रम असतो. कागदावर जे लिहिले त्याला सोडून चाकोरीच्या बाहेर जायचं नाही, अशी आमची जरा शिस्तबद्ध पद्धत आहे. अजितदादांना शिस्त फार आवडते आणि म्हणून त्या शिस्तीच्या माध्यमातून आज जी काय नावं आपल्या कागदावर आहेत ती लिहिले, त्यांच्यावर येणारे आपण सर्व सहकारी आहात. आपल्या सर्वांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. मुश्रीफ साहेब, आपल्या जास्त वेळ घेत नाही. या मिरजेची राजकीय परिस्थिती सांगली मिरज कुपवाड महापालिकेची आपल्याला ज्ञात आहे, कारण आपण आमचे पक्षाचे पालकमंत्री आहात या सांगली जिल्ह्याचे. आपल्याला एकच सांगतो, सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस अजितदादांनी निर्णय घेतला की महायुतीच्या शासनात आपण सामील व्हायचा, त्यावेळेला थोडंसं या जिल्ह्यात एक भयाचं वातावरण होतं आणि द्विधा मनस्थितीत काही माणसं होती. पण सुदैवानं मी एकमेव कार्यकर्ता होतो की ज्यांनी कुठलाही वेळ न दवडता, अजून तुम्ही लोक अजितदादा माईक घ्यायचे होते शपथविधीला, शपथ घ्यायला, त्याच्या आधी आमच्या मिरज आणि सांगली शहरात होर्डिंग लावून मोकळे झाले की मी अजितदादा बरोबर. आणि तुम्हाला हे सांगतो, मला सांगताना अभिमान आहे की मी जो निर्णय केला त्यावेळेला काही जवळचे माझे कार्यकर्ते म्हणजे अरे असं कसं करतोय तू, असं कसं करतोय, तर इकडं तिकडचं बोलणं झालं. पण मी ठाम होतो आणि माझा कॉन्फिडन्स होता की आपण ज्या नेत्याबरोबर चाललोय ती दिशा अत्यंत बरोबर आणि करेक्ट आहे. आणि तुम्हाला सांगतो, बघता बघता अजितदादांनी माझ्यावर फार मोठा विश्वास दिला. माझ्या पक्षात एक पद्धत आहे, महत्वाचं सांगतो नवीन येणाऱ्यांना, आमच्या पक्षात मागून पदं मिळणार नाही. तुम्ही काम करा, तुमच्या कामाच्या बेसवर, तुमच्या मेरिटवर तुम्हाला न मागता तुमचा सन्मान आणि तुम्हाला पद देण्याची भूमिका आमच्या पक्षात. आज प्रवेश करणाऱ्यांना काल पत्रकारांनी उलटं सुलटं विचारलं सुद्धा की तुम्हाला काय काय आश्वासन दिले, तुम्ही कशात अडकलाय का? त्या लोकांनी स्पष्टपणाने सांगितलं, कुठलीही देवाणघेवाण, कुठलाही शर्ती अटी कुठल्याही नाही. आम्ही प्लेनपणानं केवळ एक चांगलं नेतृत्व आम्हाला मिळतंय आणि चांगल्या नेतृत्वाखाली आम्हाला तयार होण्याची संधी मिळते म्हणून आम्ही या ठिकाणी या पक्षात येतो. या मिरज शहरात आणि सांगली शहरात आज आमच्या राष्ट्रवादीची भूमिका जी आहे ती लोकांना पटायला लागली. अनेक कार्यकर्ते आपल्यावर आकर्षित झाले आणि येत आहेत. अजितदादांचं काम, ध्येय धोरण सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणं, सर्व समाज घटकांना न्याय देणं, त्यांच्यासाठी शासनातून नवनवीन योजनेद्वारे त्यांना बळकटी देणं, हे अजितदादा जे काम करतायत यामुळे हे सर्वजण आकर्षित आहेत. आणि या आकर्षणाचा आज परिणाम असा झाला की हा पहिला फेज आहे, हा पहिला फेज आहे मुश्रीफ साहेब. अजून 3-4 फेज होणार आहेत आमचे आणि त्यात सुद्धा एवढ्याच तोलामोलाची माणसं किंबहुना त्या सुद्धा आपल्या पक्षात त्या ठिकाणी प्रवेश करतील. आज आपण आम्हाला वेळ दिला, आपलं कार्य बाहुल्य आम्हाला माहिती आहे. पण तरी मुश्रीफ साहेबांना ज्यावेळेस सांगितले की आपले हे कार्यकर्ते येत आहेत सर्व, त्यावेळेला मुश्रीफ साहेबांनी सांगितले मी कुठलाही सोमवार सांग आणि माझ्याकडे वेळ घेणार.
आणि मुश्रीफ साहेबांनी लगेचच नगरच्या सोमवार आपल्याला दिली आणि आज मुश्रीफ साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. निश्चितपणानं या विभागाचा आमदार आणि या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. दादांनी सांगली मिरज कुपवाड महापालिकेला काही कमी केलं. जगदाळे सर, आपली जबाबदारी फार मोठी आहे, कारण एकही आमदार आपल्या जिल्ह्यात आपल्या पक्षाचा निवडून आला नाही, म्हणून दादांनी तो मेरिट लावला नाही, पण जिल्ह्याला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे म्हणून एका बाजूला अल्पसंख्याकांची जबाबदारी माझ्याकडे असताना अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व देण्याचा विषय दादांच्या डोक्यात होता. त्याबरोबर सांगली जिल्ह्यालाही आपल्याला बळकटी मिळेल म्हणून दादांनी मला या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आमदारकीची संधी मिळवून दिली. निश्चितपणानं दादांनी हे आमच्या महापालिका क्षेत्रातून केलेले उपकार आहे. मध्ये आता लागेल तसा निधी सुद्धा दादांनी मला उपलब्ध करून दिला, हे सुद्धा आम्ही सांगायला या ठिकाणी विसरणार नाही. पण येत्या काळात मुश्रीफ साहेब इथं वर्ण काय होईल मला माहिती नाही, युती होईल नाही होईल कोणाशी, पण एक नक्की आहे, आज आमच्याकडे एवढी ताकद आहे मुश्रीफ साहेब की आम्ही स्वबळावर आमची महापालिका लढवू शकतो. आम्ही कुणाला चॅलेंज देत नाही, आम्ही मस्तीची भाषा कोणाला करणार नाही, पण आमचा कॉन्फिडन्स आहे, आमचा आत्मविश्वास आहे. आम्ही लोकांच्या खाली तळागाळापर्यंत जाणारे कार्यकर्ते आमच्यावर आणि सर्वांची नाळ समाजाशी जोडलेली आहे. आणि निवडणुकांच्या काळात हेच लोक, हेच कार्यकर्ते मोलात मोलाला येतात आणि ह्याच्यावरच निवडणुकीचं नियंत्रण आणि नियोजन होत असतं. त्यामुळं कोणतीही आम्हाला काळजी नाही आहे. फक्त एक आहे, आम्हाला लागेल तेवढा वेळ आपण द्यावा. मी खरं सांगतो, मुश्रीफ साहेबांनी सुद्धा आपल्याला काही कमी केलं. आज मिरज सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजचा विषय तुम्हाला मी सांगतो की मुश्रीफ साहेब ज्यावेळेपासून या खात्याचा चार्ज त्यांच्याकडे आला, मला वाटतं हे एक वर्ष आणि मागचं एक अडीच वर्ष, हे दीड वर्ष, अडीच वर्षात मुश्रीफ साहेबांनी सगळी टोटल मारली तर 350 कोटी रुपये या मिरज सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज मेडिकल कॉलेजला दिले. आज तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी तिथे गेले नसतील तर जावा, मुद्दाम जावा, भेट द्यायला जावा. आज तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी खाजगी हॉस्पिटल्स एवढे मोठमोठे गडे हॉस्पिटल झाले, 5 स्टार हॉटेल झाले, सारखे आपले हॉस्पिटल झाले, पण त्यापेक्षा आधुनिक सामग्री, आधुनिक तांत्रिक सगळ्या सुविधा आणि चांगला डॉक्टर स्टाफ हा त्या ठिकाणी आहे. आज मला वाटतं एक 2 महिने झाले त्या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी 5-6 ओटीचं उद्घाटन केलं, लोक समर्पण केलं. अजून मला वाटतं 3 ओटी अजून आपल्या समर्पण करायचं राहिलेले आहे. त्याबरोबर जोडून त्या ठिकाणी आधुनिकपणानं सगळे जे MRI, CT scan वगैरे याच्या पुढे जाऊन काही तंत्रज्ञान आहे त्या सर्व आधुनिक मशिनरी सुद्धा त्या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी उपलब्ध करून दिली. मुश्रीफ साहेब एवढं करून दिल्यावर काय मागायचं राहिलं नाही असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं नाही आहे. आपण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून त्याला डिक्लेअर करतोय थोड्या दिवसात.
त्यासाठी फक्त एक 2 युनिट अजून तिथं आवश्यक आहे. एक NICU आणि एक पेडियाट्रिक ICU, हे दोन आपण जर तिथं व्यवस्थितपणानं जर करून दिलं तर 100% ते हॉस्पिटल आपलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या नॉर्थमध्ये बसणार आणि ते तुम्ही देणार, याबद्दल आम्हाला कोणतीही शंका नाही. निश्चितपणानं मुश्रीफ साहेब, तुम्ही आमच्या मिरजेवर हे केलेले उपकार आहेत. नुसता मिरज नाही, पंचक्रोशीतील सर्व गोरगरिबांना आज त्याचा फायदा होतोय. एवढा लोड या ठिकाणी आवक वाढलेली आहे आमच्या रुग्णांची आणि त्यांच्या सेवा देणाऱ्या डॉक्टरांचं सुद्धा मी कौतुक करतो. म्हणजे मी कधी कधी रिपोर्ट घेत असतो की सिव्हिलला पाठवतो मी माणसं, त्यांना माझं नाव सांगू नका म्हणतो, पण ते जाऊन त्या ठिकाणी ज्या पद्धतीने ट्रीटमेंट घेतात आणि ज्या पद्धतीने रिकवर होऊन येतात आणि सगळं फ्रीमध्ये, हे ऐकल्यानंतर मला समाधान वाटतंय की मुश्रीफ साहेबांनी जे काम केलंय त्याचा उपयोग सामान्य जनतेला व्हायला लागलाय, हे बघून आम्हाला निश्चितपणानं समाधान आहे. त्यामुळे मुश्रीफ साहेब, आपण त्या माझ्यासाठी जे केलं ते पुष्कळ आहे. पुन्हा मागायचं म्हणजे खरं तर ते चुकीचं आहे, पण आपण मल्टी स्पेशालिटी म्हणून ज्यावेळेस डिक्लेअर करायला निघाले त्यावेळेला नॉर्थमध्ये ह्या दोन गोष्टी आपल्याला कमी पडत आहेत, त्या आपण करून द्याव्यात अशी आपल्याला सर्वांच्या वतीने विनंती करतो. पक्षाचे बांधणी व्यवस्थितपणानं आपण पाहताय, महिलांचा 50% पेक्षा जास्त भाग महिला इथं जमलेले आहेत, त्यांची सुद्धा एक आकांक्षा आशा आपल्या पक्षाकडे आहे. कारण अजितदादांनी लाडकी बहीणसारखा एक धाडसी निर्णय केला. अनेक जणांनी त्याची मापटीका काढली की हे आत्ताच होणार आहे, निवडणुकीनंतर बंद होणार आहे वगैरे काय काहीतरी म्हणायचा प्रयत्न केला, ह्यांच्या डोक्यात काहीतरी विषय दुसरे घुसडण्याचा प्रयत्न केला. पण या महिला भगिनींनी जे अजितदादांनी त्यांना जे सन्मान दिला त्या सन्मानाची परतफेड विधानसभेच्या वेळेला नक्कीच त्यांनी केली आणि म्हणून तर आज आपण त्या ठिकाणी सत्तेवर आहोत हे सांगायला मी विसरणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींचं या ठिकाणी मी स्वागत करतो. माझे सर्व बंधू, युवक कार्यकर्ते या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.